तर विद्यार्थ्यांनो, इकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण कव्हर करणार आहोत विद्यार्थ्यांनो आतापर्यंत आलेले इतिहास व भूगोलचे सर्व GK questions विद्यार्थ्यांनो, जे की आपल्याला अतिशय महत्त्वाचे असतील. या कारणास्तव सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत सर्वांनी नक्कीच पाहायचं आहे. तसेच सर्वांसाठी सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो की 470 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे. ही PDF विद्यार्थ्यांनो TCSच्या सर्व एक्झामसाठी अतिशय उपयुक्त आहे. जसे की समाज कल्याण भरतीमध्ये देखील विद्यार्थ्यांनो बरेच क्वेश्चन्स या PDF मधून आलेले होते आणि त्या कारणास्तव इच्छुक असाल या PDF ला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. ही PDF फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळत आहे, तर व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. तसेच सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया जो की आहे की कोणती नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे ते विचारलेलं आहे. गोदावरी नदीची उपनदी तर प्राणहिता, मंजिरा, वैनगंगा किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 म्हणजेच वैनगंगा, मंजिरा तसेच प्राणहिता ह्या सर्व नद्या गोदावरीच्या उपनद्या असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न दुसरा असा आहे, महाराष्ट्रातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही हे आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातून न वाहणारी नदी गोदावरी, कोयना, तापी किंवा यमुना. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4 यमुना ही जी नदी आहे या ठिकाणी महाराष्ट्रातून न वाहणारी असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर देखील येत असेल. सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर विचारलेले जरगा, धूपगड, अमरकंटक किंवा या ठिकाणी चौथा पर्याय चुकलेला आहे, माफ करा. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 धूपगड हे जे शिखर आहे सर्वोच्च शिखर कोणत्यातील आहे विद्यार्थ्यांनो तर सातपुडा पर्वतातील असलेले लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो तुम्हाला MPSC मध्ये SSC बनवण्यासाठी विद्यार्थ्यांनो MPSC वालातर्फे येणाऱ्या सर्व बॅचेसवर 80% पर्यंत सूट होळी सणानिमित्त मिळत आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी पाहू शकता की पहिली बॅच आहे MPSC combine exam 2025 foundation batch Nayak नावाची. या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचेसमध्ये जर पाहिलं तर 58% पर्यंत तुम्हाला सूट मिळत आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 5999 आहे, पण सध्या ही 2499 लाच मिळत आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही पाहून घ्या की दुसरी बॅच आहे MPSC Rajyaseva prelim 2025 batch Aakrosh नावाची आहे. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. जर पाहिले आपण या बॅचमध्ये जर 75% पर्यंत आपल्याला डिस्काउंट मिळत आहे तर या बॅचची ओरिजिनल किंमत 7999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो आपल्याला काय आहे 1999 लाच मिळत आहे. होळीचा जो लाभ आहे नक्कीच आपल्याला घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर तिसरी बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 batch मुख्य नावाची आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. त्याच्यानंतर या बॅचमध्ये 80% आपल्याला सूट देखील मिळत आहे. जर आपण पाहिली या बॅचची ओरिजिनल किंमत तर 3999 आहे, पण सध्या ही विद्यार्थ्यांनो होळी सणानिमित्त 799लाच मिळत आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो ही आणखी एक बॅच आहे MPSC combined main group B 2024 नावाची मुख्य बॅच आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचेसमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळत आहेत. या बॅचमध्ये देखील विद्यार्थ्यांनो आपल्याला काय आहे ना की 80% सूट दिली जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3999 आहे, पण सध्या ही बॅच 799लाच मिळत आहे. त्याच्यानंतर आणखी एक पाहूया बॅच विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch unity नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. त्याच्यानंतर या बॅचमध्ये जर पाहिलं तर 59% आपल्याला सूट देखील मिळत आहे. ओरिजिनल किंमत या बॅचची 10,999 आहे, पण सध्या ही बॅच होळी सणानिमित्त आपल्याला विद्यार्थ्यांनो फक्त आणि फक्त 4499लाच मिळत आहे. होळीचा लाभ सर्वांनी नक्कीच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेवटची बॅच आहे विद्यार्थ्यांनो MPSC Rajyaseva 2025 foundation batch Sarvottam नावाची आहे. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्याला मिळत आहेत किंवा दिल्या जात आहेत. 73% आपल्याला सूट देखील या ऑफरमध्ये मिळत आहे विद्यार्थ्यांनो होळी सणानिमित्त. ओरिजिनल किंमत जर पाहिली आपल्यासमोर 10,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 5499लाच मिळत आहे. तर कोणत्याही बॅचेसमध्ये एनरोल करते वेळेस EGA 1000 हा Coupon Code टाकायचा आहे विद्यार्थ्यांनो. तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट कोणत्याही बॅचवर मिळू शकते. सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सर्वांनी या बॅचमध्ये नक्कीच एनरोल करायचं आहे तुमच्या MPSC मध्ये विद्यार्थ्यांनो जीवनामध्ये जे आहे यशस्वी होण्यासाठी. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे आपल्या समोर चौथ्या क्रमांकाचा, भूगोल दिवस खालीलपैकी कोणाच्या जन्मदिवशी साजरा केला जात असतो ते प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. भूगोल हा दिवस या ठिकाणी पंजाबराव देशमुख यांच्या, विष्णू शिरवाडकर यांच्या किंवा CD Deshpande किंवा यशवंतराव चव्हाण. तर भूगोल जो दिवस आहे विद्यार्थ्यांनो CD Deshpande यांच्या जन्मदिवशी साजरा होत असतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न पाचवा की बेतवा नदीवर खालीलपैकी कोणते धरण स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदी लक्षात घ्या, बेतवा नदी जी की विद्यार्थ्यांनो या ठिकाणी यमुना नदीची एक मुख्य उपनदी आहे. तर राजघाट धरण, सिद्धेश्वर, मेझा किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. राजघाट धरण जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बेतवा नदीवर स्थित असलेले लक्षात येते. राजघाट धरण जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर उत्तर प्रदेश तसेच या ठिकाणी मध्य प्रदेश यांचा जे आहे आंतरराज्य प्रकल्प असलेला लक्षात येते, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न 6व्या क्रमांकाचा.
सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती तर सामवेद, ऋग्वेद, द्वंद्ववेद किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. ऋग्वेदामध्ये सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 7वा. तर देवगिरी किल्ला मुघलांनी कोणत्या वर्षी जिंकला होता ते विचारलेलं आहे. देवगिरी हा किल्ला मुघलांनी तर 1310 मध्ये, 1308 मध्ये, 1320 किंवा 1315. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2. 1308 मध्ये या ठिकाणी देवगिरी किल्ला मुघलांनी जिंकलेला लक्षात येतो. प्रश्न 8वा कव्हर करूया की कृष्णा नदीविषयी एक योग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला असं प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कृष्णा नदी या नदीविषयी तर कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी आहे का? त्याच्यानंतर कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी 282 किलोमीटर आहे का? त्याच्यानंतर कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर आहे का? तर हे सर्व पर्याय पाहिले तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहणार आहे की कृष्णा नदीचे उगमस्थान महाबळेश्वर हे ठिकाण आहे. कृष्णा नदीची महाराष्ट्रातील लांबी 282 किलोमीटर आहे. तसेच कृष्णा नदी ही दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण नदी देखील आहे. हे सर्व विधाने कृष्णा नदीविषयी एकदम राईट आहेत. कव्हर करूया प्रश्न 9व्या क्रमांकाचा. 1909च्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती खालीलपैकी कोण आहे ते विचारलेलं आहे. 1905 मध्ये बंगालची फाळणी झालेली होती. बंगालची फाळणी जेव्हा झाली बंगालच्या लोकांनी हा जो दिवस आहे कोणता तर या ठिकाणी दुखवटा दिवस म्हणून साजरा केलेला होता. तर Lord Wellesley, Lord Lytton, Lord Curzon किंवा लॉर्ड मेयो. तर 1905च्या बंगालच्या फाळणीचा जबाबदार व्यक्ती लॉर्ड कर्झन हा असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 10वा की हडप्पा संस्कृती सर्वप्रथम कोणत्या वर्षी सापडलेली होती ते विचारलेलं आहे. हडप्पा संस्कृती हे एक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सिंधू संस्कृतीतील एक महत्त्वाचं शहर होतं. ठीक आहे, 1926, 1915, 1921 किंवा 1930. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, 1921 या वर्षी सर्वप्रथम जे आहे हडप्पा संस्कृती सापडलेली होती. कोणी खोज केलेली होती तर एक व्यक्ती होते दयानंद सहानी यांनी लावलेला आहे शोध. ठीक आहे, 1921 मध्ये. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं की हे जे हडप्पा संस्कृतीचे शहर आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या तर रावी नदीच्या पात्रामध्ये येते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 11वा की परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तींनी केलेली होती ते विचारलेलं आहे. परमहंस सभेची स्थापना कधी झाली तेही कव्हर करूया. कोणी केली होती? विनोबा भावे, पंडित नेहरू, दादोबा पांडुरंग तर्खडकर किंवा लोकमान्य टिळक. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 3. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी जे आहे परमहंस सभेची स्थापना केलेली होती. कोणत्या वर्षी? वर्ष होते 1849 या वर्षी. कुठे केलेली होती तर ठिकाण आहे मुंबई या ठिकाणी केलेली होती, हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न 12 कव्हर करूया की गुजरात राज्यातील प्रमुख बंदर खालीलपैकी कोणते आहे? सर्वांना उत्तर असेल. आपल्याला विचारलेले की गुजरात राज्यातील प्रमुख कोणते आहे? मांडवी, कोची, कांडला किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, कांडला हे जे बंदर आहे गुजरात राज्यातील प्रमुख असलेले लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 13वा असा आहे, राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली होती ते विचारलेलं आहे. भूविकास बँकेची स्थापना तर 1940, 1930, 1920 किंवा 1910. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे 3, 1920 या वर्षी जे आहे पहिल्या या ठिकाणी सहकारी या ठिकाणी भूविकास बँकेची स्थापना झालेली लक्षात येते. प्रश्न 14वा की पुरंदरच्या तहानुसार या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना त्यांची किती किल्ले दिली होती ते विचारलेलं आहे. तह आहे पुरंदरचा तह कोणत्या वर्षी झालेला होता? 1665 या वर्षी झालेला होता. कोणामध्ये झालेला होता? तर सर्वांनाच माहित आहे छत्रपती शिवाजी महाराज व जयसिंह यांच्यामध्ये झालेला होता. कधी? 1665 मध्ये. तर किती किल्ले दिलेली होती? 20 किल्ले, 25 किल्ले, 23 किल्ले किंवा या ठिकाणी 28. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3. 23 किल्ले जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे आहे जयसिंह यांना दिलेले होते, हे लक्षात येते. मुघलांना दिलेले होते हे आपल्या लक्षात येते. चला या ठिकाणी आहे प्रश्न 15वा की मागास वर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणाची? मागास वर्ग आयोगाची स्थापना 29 जानेवारी 1951, 29 जानेवारी 1954 किंवा 1955 किंवा 29 जानेवारी 1953. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4, 29 जानेवारी 1953 या वर्षी या दिवशी जे आहे या ठिकाणी मागास वर्ग आयोगाची स्थापना झालेली लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये आपण विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन घेणार आहोत. आपण MPSC मध्ये आपल्या जीवनातील सक्सेससाठी विद्यार्थ्यांनो कमीत कमी 5 ते 10 वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला शिकवत आहेत, जे आपल्याला यशाची हमी आपल्याला 90% पर्यंत देतात विद्यार्थ्यांनो. तर या सर्व बॅचेसचा लिंक जो आहे या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. प्रत्येक विषयातील 5-5 ते 10-10 वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला शिकवत आहेत. जर तुम्ही इच्छुक असाल की या बॅचेसमध्ये एनरोल करण्यासाठी आपल्या जीवनातील सक्सेससाठी, तर नक्कीच एनरोल करायचं आहे आणि एनरोल करते वेळेस EGA 1000 हा Coupon Code टाकायचा आहे. तुम्हाला 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट कोणत्याही बॅचवर मिळेल. बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण आता आपली ही एक्झाम झाली तर पुढच्याही एक्झामविषयी अतिशय स्पेशल असलेले सुपर क्लास आपण कव्हर करणार आहोत. आणि सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे तो नक्कीच द्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.